तुम्ही जर आमच्या नेत्याला, आमच्या बाप माणसाला जर तुम्ही जोकरचे कपडे पाठवणार असाल तर आम्ही तुमच्या नागड्या माणसाला चड्ड्या पाठवल्या तर एवढं तुम्हाला का झोंबाव हो? असो, तुम्ही ना मला फक्त एक सांगा की अयोध्या ही तुम्ही जे मला सगळ्या धमक्या देणं चालू आहेत, ही अयोध्या कधी कुठे केव्हा यायची आहे ते सांगा. मी एकटी तिथे येते. हल्ला करायचा माझ्यावर समोरासमोर करा, मलाही बघायचं तुमच्यामध्ये किती हिंमत आहे. तर फक्त शंडासारखे ना तुम्ही प्लॅनिंग करून तुम्ही हल्ले करू नका, नाहीतर एक तर तुम्हाला माझ्या समोरासमोर लढावं लागेल, नाहीतर स्वतःला नपुंसक शंड. जय महाराष्ट्र. परवाला मी चित्रा काकूंना पाठवलेली चड्डी फारच झोंबलेली दिसत आहे. परवापासून मला भारतीय जनता पार्टीच्या महिला मोर्चाकडून व्हिडिओ बनवून बनवून धमक्या देणं चालू आहे, तुला रस्त्यावर ते फिरू देणार नाही वगैरे वगैरे ब्ला ब्ला ब्ला. अख्ख्या सोशल मीडियावरती धुमाकूळ घातलेला आहे, खास करून ट्विटरवरती. तर मला त्या सगळ्या तायांना सांगायचं आहे की तायांना नका नको धमक्या देत जाऊ, मग भीती वाटते बाई. मी एकटी राहते मुंबईमध्ये, एकटी दुकटी रात्रीच्या 2 वाजता 3 वाजता मी कुठे पण रस्त्याने फिरते, एअरपोर्टला जावं लागतं मला, मी घाबरते गो तायांनो, नका ना मला देऊ तुम्ही अशा धमक्या. असं म्हणेल असं तुम्हाला वाटलं ना? हट. तुम्हा सगळ्या महिला मोर्चाला आणि तमाम भारतीय जनता पार्टीला मी एक सांगू इच्छिते, तुम्ही त्या व्हिडिओमध्ये जे मला प्रश्न केले की मी कोण आहे, माझी अवकात काय आहे, माझ्या शरीरयष्टीवरून तुम्ही मला बोलला, तर सांगू इच्छिते माझं नाव आहे आयोध्या पौळ पाटील. माझी तुम्ही अवकात विचारलात तर माझी अवकात आहे एका मराठा गरीब शेतकऱ्याची स्वाभिमानी आणि शिकलेली मुलगी, ही माझी अवकात आहे. राहिला प्रश्न माझ्या शरीरयष्टीचा, तर सांगू इच्छिते की मी ज्या नेत्याला रिप्रेझेंट करते, आदरणीय पक्षप्रमुख बाप माणूस उद्धवजी ठाकरे साहेब यांची सुद्धा शरीरयष्टी ही सडपातळच आहे, पण तुमच्या स्वयंघोषित महाशक्तीला माझा बाप माणूस घाम फोडतो आहे, तर त्याच्यामुळे कोणाच्या शरीरयष्टीवरती बघू तुम्ही बोलू नका. आता तुम्ही लोक जे मला म्हणतात की मी रस्त्यावरती फिरू देणार नाही हे ते, तर तुम्हाला मला एक गोष्ट आठवण करून द्यायची आहे, ती म्हणजे 18 जून 2023 रोजी आमचा ज्यावेळेस उद्धवसाहेब ठाकरे यांनी जो मेळावा घेतलेला होता आमच्या पक्षाच्या सगळ्यांचा पदाधिकाऱ्यांचा, तर त्याच्यामध्ये ऑन रेकॉर्ड सगळीकडे माझ्या पक्षप्रमुखांनी सांगितलं होतं की माझ्या माता भगिनीवरती उचलणारे हात हे जागेवरती राहिले नाही पाहिजे. आणि आम्ही तर शिवसैनिक, आमच्यासाठी आमच्या पक्षप्रमुखाचा आदेश हा शिरसावंद्य असतो. आणि राहिला प्रश्न की तुम्ही मला रस्त्यावरती न फिरू देण्याचा, तर फक्त भ्याड हल्ला करू नका माझ्यावरती, जसा माझ्यावरती कळव्याला केला होता. तुम्ही सगळ्यांनी मला तारीख, वेळ आणि तुम्ही मला ठिकाण सांगा, तिथं एकटी अयोध्या येणार आणि तुमचा अख्खा महिला मोर्चा येणार. तर बघूयात कोणामध्ये किती दम आहे. आणि तुमच्या महिला म्हणतात की चित्राताई महिलांना न्याय देतात वगैरे वगैरे म्हणून, तर हे फार हास्यास्पद आहे तुमच्या व्हिडिओमधल्या गोष्टींमध्ये. तर मला सांगायचं आहे तुम्हाला ह्या त्याच चित्रा वाघ आहेत ज्या गुलाबराव पाटलांचे गाल लाल करणार होत्या, आता गुलाबराव पाटलांच्या मांडीला मांडी लावून बसतात. ह्या त्याच चित्रा वाघ आहेत ज्या संजय राठोडांना हरामखोर, याचं थोबाड फोडलं पाहिजे वगैरे वगैरे अशा शब्द वापरले होते. आता त्याच संजय राठोडांना वेड्या बहिणीची ही वेडी री माया म्हणून ओवाळणी करताना आपण चित्रा वाघ यांना सगळ्यांना बघत असतो. धनंजय मुंडेचा राजीनामा मागणाऱ्या चित्रा वाघ आज धनुभाऊ धनुभाऊ करत असतात. आणि तुम्ही महिलांना न्याय देण्याच्या गोष्टी तर बोलूच नका माझ्यासमोर, कारण तर तुमची सगळी पोलखोल मी करते आहे. कालपासून परवापासून मला सगळे सरडे मी बघते, सगळ्या रस्त्याने कुठे कुठे सरडे मरून पडतायत. तर मी जे जिवंत सरडे आहेत त्यांना विचारलं होतं की बाबा काय झालं, तर ते म्हणतात की आमच्यापेक्षा कोणीतरी जर रंग बदलणारा कोणी असेल तर त्या चित्रा वाघ आहेत. सो असं माझं आणि सरड्यांचं फार चित्रा वाघ यांच्यावरती मोठं कॉन्व्हर्सेशन झालेलं आहे, ते परत पुन्हा कधीतरी सांगते. सो त्या म्हणतात की महिला की चित्रा वाघ ह्या महिलांना न्याय देतात म्हणून, तर काय हो, रिंकी बक्सलेच्या न्यायाचं काय झालं, पूजा चव्हाणच्या न्यायाबद्दल काय झालं, आणि त्याच्यानंतर ती तुमची निर्मला यादव तिच्या न्यायाबद्दल काय झालं? ते बाकीचं सगळं सोडा. तुमचीच पदाधिकारी जी नागपूरची होती, तिचं कुठे मध्य प्रदेश उत्तर प्रदेशमध्ये तिचा कुठे खून झाला, ती कुठे गायब आहे, काय आहे, त्याच्याबद्दल तुमच्या महिला नेत्यांनी न्याय दिला का हो? मग मला सांगा, तुम्ही जर आमच्या नेत्याला, आमच्या बाप माणसाला जर तुम्ही जोकरचे कपडे पाठवत असाल तर आम्ही तुमच्या नागड्या माणसाला चड्ड्या पाठवल्या तर एवढं तुम्हाला का झोंबाव हो? असो, तुम्ही ना मला फक्त एक सांगा की अयोध्या ही तुम्ही जे मला सगळ्या धमक्या देणं चालू आहेत, ही अयोध्या कधी कुठे केव्हा यायची आहे ते सांगा. मी एकटी तिथे येते, हल्ला करायचा माझ्यावर समोरासमोर करा, मलाही बघायचं तुमच्यामध्ये किती हिंमत आहे. तर फक्त शंडासारखे ना तुम्ही प्लॅनिंग करून तुम्ही हल्ले करू नका, नाहीतर एक तर तुम्हाला माझ्या समोरासमोर लढावं लागेल, नाहीतर स्वतःला नपुंसक शंड म्हणून तुम्हाला डिक्लेअर करावं लागेल. जय महाराष्ट्र.